नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. आमदार अमोल खताळ यांच्या निदर्शनानंतर पाच वाळू तस्करांच्या विरोधात गुन्हा दाखल. मदिनानगर भागात बेकायदेशीर वाळूचा पिकअप पकडला. संगमनेर शहरातील प्रवरा नदी पात्रातून बेकायदेशीर वाळूचा उपसा जोरात सुरू आहे. याचा प्रत्यय स्वतः आमदार अमोल खताळ यांना आला. ते स्वतः जमजम कॉलनीतील एका कार्यक्रमावरून घरी येत असताना त्यांना रस्त्यात वाळूची पिकअप आढळून आली. स्वतः खताळ यांनी पिकअप जागेवर थांबवत महसूल आणि पोलीस प्रशासनाला कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार संगमनेर शहर पोलिसात पाच वाळू तस्करांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. संगमनेर शहरातील जमजम कॉलनीत एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आमदार अमोल खताळ गेले होते. कार्यक्रम संपल्यानंतर ते घरी येत असताना जमजम कॉलनीत त्यांना रविवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास वाळूने भरलेले पिकअप येताना निदर्शनास आली. त्यांनी त्या पिकअप चालकाला थांबवलं आणि त्याच ठिकाणावरून महसूल आणि पोलीस प्रशासनाला फोन करून लगेचच कायदेशीर कारवाई करा असे निर्देश दिले. त्यानंतर पोलीस आणि महसूल पथकाची एकच तारांबळ उडाली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन दोन लाख रुपये किमतीची पिकअप आणि अर्धा ब्रास वाळूसह पिकअप ताब्यात घेतली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी येऊन वाळून भरलेली पिकअप ताब्यात घेतली. याबाबत संगमनेर शहर पोलीस ठाण्यात police head constable Haridas Bande यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पिकअपमधील पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अझहर रमजान शहा वय बावीस वर्ष, राहणार कुरण रोड संगमनेर, विकास पोपट गिरे वय वीस आणि गिरीश सुरेश बर्डे वय चोवीस, राहणार राजू गणपत गुऱ्हे वय एकोणीस वर्षे, राहणार नान्नज पारेगाव तालुका संगमनेर आणि मोमीन पेंटर गाव नाव माहीत नाही असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. संगमनेर तालुक्यात प्रवरा नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे. या वाळू उपशाकडे महसूल आणि पोलीस प्रशासनाचे अक्षम्य असं दुर्लक्ष होत आहे. वाळू तस्करी बंद असल्याचं महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात येत आहे. मात्र चक्क आमदार अमोल खताळ यांनीच वाळून भरलेला पिकअप पोलिसांना पकडून दिला. त्यामुळे अधिकाऱ्यांचे वाळू तस्करी बंद असल्याचे म्हणणे फोल ठरले. आता तरी महसूल आणि पोलीस प्रशासन वाळू तस्करांवर कारवाई करण्यासाठी ठोस पावले उचलतात का, याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे.